नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वयाच्या साठीनंतर एक असा व्यायाम जो तुमचा रक्तदाब सुरक्षित ठेवतो, त्याचबरोबर तुमचं हृदयसुद्धा मजबूत ठेवतं. चला तर मग जाणून घेऊया. तुम्हाला माहीत आहे का, एक असा साधा सोपी सोपी सवय जी एकाच वेळी तुमच्या हृदयाचं तर संरक्षण करतेच, परंतु त्याचबरोबर तुमचा रक्तदाबसुद्धा कंट्रोलमध्ये म्हणजेच नियंत्रित ठेवते आणि तुम्हाला शांत झोप लागण्यास सुद्धा मदत करू शकते. आयुष्याच्या या टप्प्यावर जेव्हा आपली ऊर्जा पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे आता, आणि डॉक्टरकडे प्रत्येक वेळी गेल्यावर हातात नवीन गोळीच पडते मित्रांनो, आणि सूचनांची यादीसुद्धा नाही का, तेव्हा तुम्ही तुमच्या घरात बसूनच एक प्रभावी गोष्ट करू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणत्याही जिमची, महागड्या उपकरणाची किंवा घराबाहेर पडण्याची सुद्धा गरज नाही. खरं तर हा एक असा नैसर्गिक उपाय आहे जो तुमच्या डॉक्टरसुद्धा तुम्हाला कदाचित बोलले असेल ती किंवा तुम्हाला सांगितलं सुद्धा असेल. जर तुमचं वय पंचावन्न ते ऐंशीच्या दरम्यान असेल तर तुमच्या लक्षात आले असेलच की आपले शरीर आता तणावाला, खाण्यापिण्याला आणि विशेषतः हालचालींना वेगळ्या प्रकारे प प्रतिसाद देतं. तुमचा रक्तदाब आता पूर्वीसारखा राहिला नाही, नाही का? आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या हृदयाची सुद्धा चिंता वाटत असेल किंवा रात्री एखाद्या वेळेला अस्वस्थ होऊन तुम्हाला जाग सुद्धा येत असेल. पण एक चांगली बातमी ही आहे, एक चांगली तुमच्यासाठी गोष्ट ही आहे की की हे आता असंच सु चालू राहील किंवा तुम्हाला तो त्रास सहनच करावा लागेल असं नाही. त्यावर उपाय म्हणून अनेक सुरक्षित आणि सोपे व्यायामसुद्धा आहेत. वयस्क किंवा ज्येष्ठ नागरिक लोक निरोगी हृदयासाठी करू शकतात, नैसर्गिकरित्या रक्तदाब कमी करू शकतात आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर समस्यापासून सुटका करून घेऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुमच्या शरीराला थकून टाकेल असा व्यायाम सांगण्यासाठी नाही आहे मित्रांनो, तर तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यासाठी योग्य प्रकारची हालचाल योग्य पद्धतीने आणि योग्य गतीने कशी करायची हे सांगण्यासाठी आहे. मी तुम्हाला पाच असे प्रभावी व्यायाम सांगणार आहे जे हजारो ज्येष्ठ नागरिक स्वतःला मजबूत, स्थिर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही एक आरामदायी खुर्ची घ्या. तुमच्या आजूबाजूला थोडी जागा आहे याची खात्री करा आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत तुम्ही माझ्यासोबत राहा. म्हणजेच तुमचं वय कितीही असो, तुमच्या हृदयाच्या आरोग्यावर तुमचे किती नियंत्रण आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला सुरुवात करूया. तर त्यातील व्यायाम नंबर एक, जलद चालणे. जलद चालणे ऐकायला खूप सोपं वाटतं ना, पण साठी सत्तरी आणि त्यानंतरच्या वयोगटातील लोकांसाठी हृदयाचं रक्षण करण्यासाठी आणि रक्तदाब स्थिर ठेवण्यासाठी हे सर्वात शक्तिशाली साधनापैकी एक आहे. याचं रहस्य त्याच्या लयीत आहे. जेव्हा तुम्ही अशा गतीने चालता की तुमच्या हृदयाचे ठोके थोडे वाढतात पण तुम्हाला धाप लागत नाही, तेव्हा तुम्ही तुमचं हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीला म्हणजेच तुमचं रक्तवाहिन्या संबंध रक्तवाहिन्या मजबूत राहण्यासाठी आवश्यक असलेले एक सौम्य धक्का देत असतो. आणि यात एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की अभ्यासात असे दिसून आले आहे की दररोज फक्त तीस मिनिट जलद चालल्याने कालांतराने रक्तदाब दहा अंकांनी कमी होऊ शकतो. हा काही छोटा बदल नाही आहे मित्रांनो, हा असा बदल आहे ज्यामुळे तुमच्या गोळ्या कमी होऊ शकतात, डॉक्टरांच्या फेऱ्या कमी होऊ शकतात आणि तुम्हाला अधिक स्वातंत्र्य मिळवून देऊ शकतात. मानसिकदृष्ट्या चालल्याने तणाव देखील कमी होतो, जो अनेकदा हृदयावरील ताणाचे एक अदृश्य कारण असते. जेव्हा तुम्ही घराबाहेर कदाचित तुमच्या परिसरात किंवा बागेत फिरता तेव्हा तुम्ही फक्त तुमचे पाय हलवत नाही, तर तुमचं मनही शांत करत असतं आणि या शांततेमुळे तो तीव्र ताण कमी होतो जो तुमचं शरीर आरामात असतानाही तुमचा रक्तदाब वाढवून ठेवतो. आणि एक गोष्ट बहुतेक लोक विसरतात, जेव्हा तुम्ही कोणासोबत चालता, मग ते तुमचे पती असो, तुमची पत्नी असोत किंवा शेजारी असोत किंवा मित्र मैत्रिणी, आणि एवढंच नाही तर आपल्या घरी असलेले पाळीव कुत्रा, तेव्हा त्यात एक सामाजिक आणि सोबतीचा थर जोडला जातो, ज्यामुळे तुमचा रक्तदाब आणखी कमी होतो. एकटेपणा जड असतो. सोबतीने केलेली हालचाल एकापेक्षा जास्त मार्गाने ते ओझं हलकं करतं. म्हणजेच काय की जर तुम्ही सोबत चालत असाल, मग ते कोणीही असो, तुमची पती असो, पत्नी असो किंवा तुमचे शेजारी, तुमचा मित्र किंवा तुम्ही पाळलेला पाळीव कुत्रासुद्धा तुम्ही फिरायला घेऊन जाताना, आणि जात नसाल तर घेऊन जात चला यापुढे, कारण चालल्याने फक्त रक्तदाबच नियंत्रित येत नाही तर तुम्ही मानसिकदृष्ट्यासुद्धा तुमचा मानसिक ताण कमी होतो आणि म्हणून चालणे हे खूप चांगला व्यायाम आपल्या शरीरासाठी असतो. कदाचित तुम्हाला सवय नसेल तर तुम्हाला काही दिवस असं म्हणूया आपण सुरुवात सुरुवात तुम्हाला कठीण जाऊ शकतं, तुमचे पाय दुखू शकतील, तुम्हाला थकवा जाणवेल, पण हळूहळू जर तुम्ही ती कंटिन्यू तुम्ही ठेवलं किंवा तुम्ही त्याचा सराव सरावात जर सातत्य ठेवलं, तुम्ही रोज चालायला गेले तर मात्र काही आठवड्यानंतर, असं समजू आपण एक आठवडा दोन आठवड्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल तुम्ही पूर्वीपेक्षा तुम्हाला थकवा कमी जाणवत आहे आणि तुमचे डॉक्टरांकडे जाण्याचा काय म्हणू आपण आता फेऱ्या कमी झाल्या आहे, नाही का? कदाचित तुम्ही डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर तुम्हाला सांगत सांगतील की पूर्वीपेक्षा तुमच्या तब्येतीत आता बराच फरक आहे किंवा बरेच पॉ पॉझिटिव्ह पॉईंट दिसत आहे. आणि चालणं म्हणजे काय, खूप लांब जायचं नाही आहे, खूप दूरपर्यंत चालणं महत्त्वाचं नाही आहे, तर रोज चालणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचे परिणाम अगदी कमी वेळात स्वतः तुमच्या स्व स्वतःच्या लक्षात येईल. सत्तरीनंतर व्यायामाचा विचार केल्यास तुमच्या डोळ्यासमोर येतील ते क्लिष्ट मशीन, नाही का, जे आधारापेक्षा शिक्षाच तुम्हाला जास्त वाटत असेल, नाही का. पण जलद चालणे, एक उद्देशपूर्ण चाल हे तुम्हाला आरोग्यरूपी साधनाच्या पेटीतील सर्वात सोपे आणि तुमच्यासाठी प्रभावी साधन आहे. यासाठी कोणतंही उपकरण नाही पाहिजे, कोणतंही जिम मेंबर नाही पाहिजे किंवा कोणतंही प्रशिक्षण लागत नाही. फक्त फक्त एक चांगली चप्पल, पादत्राण, तेही चांगली, आणि तुमचे पहिलं पाऊल उचलण्याचा निर्णय हेच सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग सुरुवात करूया उद्यापासून चालण्याचा सराव. जर तुम्हाला बी पी असेल, तुम्हाला हार्टसंबंधी काही प्रॉब्लेम असतील तर खूप लांब चालण्यापेक्षा थोडं कमी जवळ पण चालणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा व्यायाम आहे खुर्चीवरून खुर्चीवर उठबस करणे. खुर्चीवर केलेली उठबस म्हणजेच तुम्हाला ते फार प्रभावी वाटणार नाही, पण त्या तुमच्या शरीरातील सर्वात मोठ्या स्नायूंना म्हणजेच पायांना तुम्हाला.
तुमच्या हृदयावर त्याचा थेट परिणाम होतो. कारण काय, तर तुमच्या पायाचे स्नायू दुसऱ्या हृदयासारखेच काम करतात, नाही का? जेव्हा ते मजबूत असतात आणि चांगले काम करतात तेव्हा ते रक्त परत छातीकडे ढकलण्यास मदत करतात आणि ज्यामुळे तुमचं मूळ हृदयावरील भार मात्र कमी होतो. याचा अर्थ रक्तभिसरण तुमचं सुधारते, रक्तदाब कमी होतो आणि पायामध्ये रक्त साठण्याचा किंवा गुठळ्या होण्याचा धोका मात्र कमी होतो, जे वय वाढल्यावर आणि हालचाली कमी झाल्यावर अधिक वेळा होऊ शकतं. आणि यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे असं समजू नका. फक्त खुर्चीवर उभे राहा आणि हळूवार नियंत्रणासह खाली बसा. म्हणजेच खुर्ची खुर्चीवर तुम्हाला उठबैस करायचं आहे. आणि यामुळं काय होईल, तर यामुळे तुमच्या मांड्या, कंबर आणि पोटऱ्याच्या जे स्नायू आहे ते स्नायू सक्रिय होतील. परंतु उठबस करताना मात्र झटक्यात उठायचं नाही आणि पटकन बसायचं नाही. तुमच्या शरीराला जसं पेलेल ज्याप्रमाणे, कारण आता वय झालेलं आहे मित्रांनो आपलं, आणि वय झाल्यामुळे आपल्या शरीराला जेवढं पेलल, जेवढं पचल, जेवढं सहन होईल तेवढाच तुम्हाला उठबस इथे करायची आहे. या हालचालीमुळे आणखी काय होतं, तर रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास, जर तुम्हाला शुगर असेल तर तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास आणि रक्तवाहिन्यांचा टोन सुधारण्यास मदत होते. रक्तवाहिन्यांचा टोन म्हणजे त्या किती चांगल्या प्रकारे विस्तारतात आणि आकुंचन पावतात. जर तुमच्या रक्तवाहिन्या लवचिक राहिल्या तर तुमच्या हृदयात जास्त मेहनत करावी लागत नाही. उतारवयात उच्च रक्तदाब आणि हृदयावरील ताण टाळण्यासाठी हा एक महत्त्वाचा घटक आहे. मानसिक दृष्टिकोनातून पाहिल्यास व्यायामामुळे तुमचा आत्मविश्वास पुन्हा निर्माण होतो किंवा आत्मविश्वास तुम्ही पुन्हा निर्माण करू शकता. अनेक ज्येष्ठ नागरिकांना पडण्याची किंवा एक एखादा खाली बसल्यावर पुन्हा उठता न येण्याची भीती वाटत असते. सहज आहे, कारण आपले पाय, आपली कंबर आता साथ पहिल्यासारखी देत नाही. त्यामुळे कधी एखाद्या वेळेला जर तुम्ही खाली बसलात तर मला उभं राहता येईल का, किंवा उभे असाल तर मी बसल्यानंतर मला बसता येईल का, ही तुमच्या मनात जी भीती असते. जर हा व्यायाम जेवढा झेपल एकदम तुम्ही तयार त्यामागे लागू नका. क म्हणजेच काय तर तर तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल, तुमच्या शरीराला झेपेल त्या पद्धतीने करण्यास सुरू करा आणि हळूहळू उठ बस करण्याच्या तुम्ही वाढवा, उठबशा करण्यास व त्याच्यात वाढ करा. सुरुवातीला एक दोन वेळा आणि असं करत करत त्यात तुम्ही वाढ करू शकता. एकाच एकदाच तुम्ही सुरुवात केल्यानंतर तुम्ही दहा दहा उठून बसतो म्हटलं तर काय होईल, तुमचे पाय दुखतील, तुमची कंबर दुखेल, कदाचित कमरेत वेदना येऊन तुम्हाला त्रास जा होऊन तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येईल. आणि त्यासाठी असं होऊ नये म्हणून तुम्ही सुरुवात करताना एक म्हणजे एकापासून सुरुवात करा. एकदा बसणं उठणं इथून सुरुवात जर केली तर तुम्हाला कदाचित त्रास होणार नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या हाताचा किंवा आधाराचा वापर न करता खुर्चीवरून उभे राहता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला आणि मेंदूला शिकवत असता की तुम्ही अजूनही सक्षम आहात. आणि या प्रकारच्या आत्मविश्वासाचे वास्तविक आरोग्य फायदे आहेत. जेव्हा लोकांना सक्षम वाटतं ना तेव्हा ते सक्रिय राहतात. जेव्हा ते सक्रिय राहतात ना तेव्हा ते स्वतंत्र राहतात. आणि सुरुवात केल्यानंतर सुरुवात तर कठीणच असते. जर सवय नसली, जर तुम्हाला चालण्याचा सराव असेल तर काहीच हरकत नाही, परंतु जर चालण्याचा सुरू सराव नसेल तर कठीणच जातं. म्हणून सुरुवात कमी यानेच करायची. त्याचप्रमाणे खुर्चीवरून उठाबशा करताना सुद्धा सुरुवात एकापासूनच करा असं मी म्हणते. त्याचप्रमाणे तुम्ही जर रोज सुरुवात केली तर थो का कमी आणि म्हणजेच सुरुवातीला तुम्हाला कठीण वाटतं, क कदाचित तुमच्या गुडघ्यातून आवाज येईल सुरुवातीला किंवा तुम्हाला आधाराची गरज भासेल, पण काही दिवसानंतर तुम्हाला हाताचा वापर न करता तुम्ही सहज दहा उठाबशा करू शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमचं हृदय त्याने मजबूत होतं. आणि ही कुठलीही नशिबाची गोष्ट नाही आहे, तर ही ताकद आहे जी एकावेळी एक उठबशी करून पुन्हा तयार केली जातं. तर सुरुवात करूया, आपल्याला करता येतं का बघा करू. आता बघूया पुढचा व्यायाम. आता बघूया नंबर तीन, भिंतीला टेकून पुशअप. तर भिंतीला टेकून केलेले पुशअप, वॉल पुशअप अनेकदा खूप सोपं वाटल्यामुळे दुर्लक्षित केले जातात, पण म्हणूनच ते योग्य आहेत, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांना सांध्यावर ताण न देता हृदयाचे आरोग्य सुधारायचे आहे. याचं रहस्य ते किती कठीण आहेत यात नाही, तर ते काय सक्रिय करतात यात आहे. जेव्हा तुम्ही तुमचं शरीर भिंतीपासून दूर ढकलता तेव्हा तुमची छाती, हात, खांदे आणि पाठीच्या वरच्या भागातील स्नायूंना सक्रिय करतात. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तुम्ही तुमच्या शरीराच्या वरच्या भागामध्ये हृदयासमवेत रक्त प्रवाह आणि रक्तभिसरण वाढवतात. असा विचार करा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही भिंतीवर जोर देता तेव्हा तुम्ही तुमच्या धमन्यांना अधिक प्रतिसाद देण्यास मदत करत असता आणि या पुनरावृत्ती होणाऱ्या हालचालीमुळे रक्तवाहिन्याची लवचिकता वाढते आणि ज्यामुळे रक्तदाबात अचानक होणारी वाढ टाळता येते आणि कालांतराने कालांतराने यामुळे हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. विशेषतः सत्तरी किंवा ऐंशीमध्ये अचानक येणाऱ्या झटक्यांचा अभ्यासात असे दिसून आले आहे की दररोज फक्त दहा मिनिट अशा हलक्या प्रकारचा व्यायाम केल्याने रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. याचा आणखी एक फायदा आहे, वॉल पुशअप मानसिक ताजेपणा म्हणूनही क काम करतात. जेव्हा तुम्ही सरळ उभे राहता, समोर पाहता आणि प्रतिकाराविरुद्ध जोर लावता तेव्हा तुमची शरीर मुद्रा नैसर्गिकरित्या सुधारते आणि यामुळे तुमची छाती विस्तारली जाते आणि तुम्हाला दीर्घ श्वास घेता येतो. चांगला ऑक्सिजन प्रवाह म्हणजेच अधिक ऊर्जा आणि कमी तणाव हृदय व रक्तवाहिन्याच्या आरोग्यासाठी दोन कमी लेखले गेलेले पण शक्तिशाली घटक. आणि खरे सांगायचे तर चांगली शरीर मुद्रा स्वतःला छान वाटते, ते तुम्हाला श स्थिर ला असल्याची जाणीव करून देते. ती तुमच्या शरीराला आठवण करून देते की तुम्ही अजूनही मजबूत आणि ताठ आहात. आणि यामुळं होतं काय की तुमचा तोल सुधारतो, तुमच्या रक्तदाबाच्या गोळ्या जर तुम्हाला असेल तर त्यासुद्धा कमी होतात आणि अखेर तुम्हाला रात्री शांत झोपसुद्धा लागू शकते. आणि यालाच काय म्हणतो आपण, साधे सातत्य. म्हणजेच काय पाहिजे, सातत्य. कुठल्याही कामात सातत्य जर असेल तर ते काम अधिक प्रभावी होतं. यासाठी कुठलंही महागडं जिम नाही किंवा महागडे उपकरण नाही, फक्त एक भिंत आणि तिचा वापर करण्याचा तुमचा पक्का निर्णय. हे तुमचं शरीर तुम्हाला सांगतं की मला अजूनही काम करायचं आहे, फक्त मला एक संधी दे. आणि वॉल पुशअप ही तुम्ही त्याला देऊ शकणारी सर्वात सौम्य आणि तरी सर्वात शक्तिशाली संधी आहे. चला तर मग उद्यापासून सुरुवात करूया का वॉल पुशअप करायला? एक पाऊल आरोग्याकडे. त्यामुळं काय होईल की तुमचं हृदय म मजबूत राहील, रक्तदाब स्थिर राहील आणि तुमची मानसिक स्थितीसुद्धा चांगली राहील. तुम्ही मानसिकदृष्ट्या पूर्वीपेक्षा अधिक तुम्ही प्रभावीपणे काम करू शकाल. आता बघूया व्यायाम क्रमांक चार, पाय वर उचलणे.
पाय वर उचलण्याच्या व्यायामात एक शांत शक्ती आहे. बाहेरून ते फार काही वाटत नाही, फक्त बसून किंवा झोपून एका वेळी एक पाय वर उचलणे, पण तुमच्या शरीराच्या आत ते अशा काही महत्त्वाच्या प्रणालीवर काम करत असतं की जे तुमचं हृदय मजबूत आणि रक्तदाब स्थिर ठेवतात. याचं कारण असं असं की तुमचे पाय हे तुमच्या शरीरातील सर्वात मोठ्या स्नायूंचं घर आहे आणि जेव्हा ते स्नायू हलतात तेव्हा ते एक सौम्य पंपाप्रमाणे रक्त वरच्या दिशेने हृदयाकडे खेचतात. ही क्रिया विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त आहे की जे खूप वेळ बसून असतात किंवा ज्यांच्या शरीराच्या खालच्या भागात रक्ताभिसरण कमी असतं. आणि खरे पाहता सत्तरीनंतर आपल्यापैकी बहुतेक जण पूर्वीपेक्षा जास्त वेळ बसूनच घालवतात, नाही का? टी व्ही पाहत बसणे, खुर्चीवर बसणे, पेपर वाचत बसणे किंवा आता आपण मोबाईल जेव्हा आपल्या हातात आला तेव्हा मोबाईल पाहत बसणे हा सुद्धा एक छंद झाला आहे आपल्याला, नाही का? आपण बसून जास्त वेळ राहिल्यामुळं काय होतं की पायामध्ये जास्त वेळ साचून राहिलेल्या रक्तामुळे सूज येते, थकवा येऊ शकतो आणि कालांतराने तुमच्या रक्तदाबही वाढू शकतो. आणि हा व्यायाम ते टाळण्यास मदत करतात. पोटऱ्या, मांड्या आणि नितंबांना जागे करतात. त्या मोठ्या स्नायू गटांना पुन्हा प्रज्वलित करतात जे दिवसभर शांतपणे तुमच्या हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीला आधार देत असतात. आणि मला हा व्यायाम खूप आवडला. तुम्ही समजा टी व्ही जरी बघत आहात किंवा तुम्ही चहाचे पाणी उकळेपर्यंत बसलेले आहात, थांबलेले आहात, तर तोपर्यंत तुम्ही हा व्यायाम करू शकता, नाही का? म्हणजेच तुम्ही बसलेले आहात, टी व्ही बघत आहात, मोबाईल बघत आहात आणि ह्या वेळात तुम्हाला तो व्यायाम करता येतो, म्हणजेच तुम्हाला त्या व्यायामासाठी वेगळा वेळसुद्धा काढावा लागत नाही, नाही का? किंवा तुम्ही झोपायला गेले पलंगावर आणि झोप तुम्ही पलंगावर बसलेले आहात आणि बसलेले असताना सुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. फक्त एक पाय हळूवारपणे वर उचला, काही सेकंद धरून ठेवा, नंतर नियंत्रणासह खाली आणा, पाय बदला, पुन्हा दुसरा पाय, श्वास घेत राहा. हा भाग महत्त्वाचा आहे. अवयव हलवताना स्थिर श्वास घेतल्याने तुमच्या मज्जासंस्थेला संदेश मिळतो की सर्व काही ठीक आहे आणि यामुळे अंतर्गत दाब मात्र कमी होतो. आणि भावनिकदृष्ट्यासुद्धा याचा एक आश्चर्यकारक फायदा होतो. जे जेव्हा ज्येष्ठ नागरिक नियमितपणे हा व्यायाम करायला लागतात तेव्हा त्यांना त्यांच्या आरोग्यावर अधिक नियंत्रण जाणवते. बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांनी आत्मविश्वास गमावलेला असतो की म उभं राहणं, चालत जाणं किंवा थोडं फिरणं, त्यामुळे त्यांना असं वाटायला लागतं की पडले तर पडण्याची भीती मनात असते आणि या वयात पडल्यानंतर जर काही हात पाय मोडलं तर दुरुस्तीला लवकर होत नाही, दुरुस्तीला वेळ लागतो आणि म्हणून आत्मविश्वास गमावला जातो. परंतु तुम्ही जेव्हा हा व्यायाम करताना तर काही आठवड्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही आता कठड्याला घट पकडून न चालता तुम्ही तुमचे पाय मजबूतपणे टाकत आहात किंवा तुमचे पाऊल तुम्ही मजबूतरित्या तुम्ही टाकत आहात, तुम्ही फिरायला जात आहात. त्यामुळे तुम्हाला पडण्याची भीती आता वाटत नसल्यामुळे तुमच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास आलेला आहे. आणि किती आनंद होतो ना की मी कोणाच्याही मदतीशिवाय चालू शकतो. हा आनंद काही वेगळाच असतो, नाही का? आणि ही भावना आपण अनेकदा समजतो त्यापेक्षा खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला वाटत असेल की आता काय फक्त पायच तर वर उच उचलतोय, तर मी तुम्हाला आठवण करून दे देते की खरं काय घडतं की तुम्ही एक असा पाय तयार करता की जो केवळ गतिशीलतेला नाही तर रक्तभिसरण, रक्तदाब आणि दीर्घकालीन स्वातंत्र्याला आधार देतो. जर तुम्ही अजूनही व्यायाम करायला तयार नसाल तर तुम्ही एक पाऊल आरोग्याच्या दिशेने जर टाकण्याचा निर्णय घेतला नसेल तर तुम्ही नक्कीच निर्णय घ्या आणि आपलं आरोग्य जपा. चला तर मग आता पुढे जाऊया. भिंतीला टेकून पुशअप अधिक प्रभावी आणि सुरक्षित आहे. भिंतीला टेकून केलेले पुशअप, वॉल पुशअप शक्तिशाली होण्यासाठी खूप सोपे वाटू शकते, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी ते ताकद वाढवणे आणि सुरक्षितता यांच्यात एक अचूक संतुलन साधते. जमिनीवरच्या पारंपरिक पुशअपच्या विपरीत वॉल पुशअप तुमच्या मनगटावर, तुमच्या खांद्यावर आणि पाठीच्या खालच्या भागावर ताण काढून टाकते, तरीही तुमच्या शरीराच्या वरच्या भागाला मजबूत आणि हृदय मात्र निरोगी राहण्यासाठी आवश्यक असलेली हालचाल देतात. हे महत्त्वाचं नाही आहे का? कारण तुमची छाती, तुमचे खांदे आणि तुमचे हात तुमच्या हृदयाच्या आरोग्यात तुम्ही विचार करता त्यापेक्षा मोठी भूमिका बजावत असते. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या स्नायूंना सक्रिय करता तेव्हा तुम्ही रक्ताला मुक्तपणे वाहण्यासाठी आणि ऑक्सिजनला तुमच्या संपूर्ण प्रणालीमध्ये अधिक कार्यक्षमतेने फिरण्यास प्रोत्साहन देत असता.
आणि याचा थेट परिणाम तुमच्या रक्तदाबावर होतो आणि तुमच्या हृदयाला कमी प्रतिकारासह पंप करण्यास मदत होते. आणि हा प्रतिकार प्रशिक्षणाचा एक सौम्य पण सातत्यपूर्ण प्रकार आहे आणि वृद्धत्वात प्रवेश करणारे हृदय नेमकी यालाच चांगला प्रतिसाद देतात. हे कसे करायचे ते पहा. भिंतीपासून हाताच्या अंतरावर उभे राहा. तुमचे तळवे खांद्याच्या रुंदीवर भिंतीवर सपाट ठेवा. हळूवारपणे तुमचा कोपरा वाकवा आणि तुमची छाती भिंतीकडे झुकवा. नंतर पुन्हा बाहेरच्या बाजूला ढकला. तुम्हाला वेगाने करण्याची गरज नाही आहे. जितके हळू कराल तितकं चांगलं. नियंत्रित हालचाली तुमच्या सांध्यावर अतिरिक्त भार न टाकता स्नायूंना मजबूत करतात. आणि एक युक्ती जी अशा लोकांना सांगते की ज्यांना प्रेरणा वाटत नाही, हा व्यायाम दात घासताना किंवा चहा शिजेपर्यंत थांबलेले असताना हा करता येतो. दिवसातून काही वेळा पाच ते दहा पुशअप केल्याने सुद्धा तुमची सहनशक्तीत, तुमच्या आत्मविश्वासात आणि तुमच्या श्वास घेण्याच्या पद्धतीत फरक पडू शकतो. निश्चितच फरक पडतो. सुरुवात करताना तुम्हाला वाटेल हा हे काय आपल्याला उपयोगाचं आहे का, किंवा याने काय आपल्यावर परिणाम होणार आहे का, आणि खरंच याने आरोग्य आपलं सुधारणार आहे का, तुम्हाला निश्चितच वाटू शकतं. परंतु याचा जेव्हा तुम्ही सातत्य ठेवाल, जेव्हा तुम्ही ते करायला लागाल आणि त्या व्यायामात तुम्ही सातत्य ठेवाल, तेव्हा त्याचा परिणाम तुम्हाला मात्र दिसून येईल, निश्चितच दिसून येईल. या व्यायामामुळे काय होतं की तुम्ही जड वस्तू उचलू शकता किंवा तुम्ही दीर्घ श्वास घेऊ शकता आणि आता छाती तुम्हाला दाबल्यासारखी वाटणार नाही. कारण बऱ्याच वयोवृद्धांना असं वाटतं की दम लागतो किंवा छाती भरून आल्यासारखं वाटतं की थोडं जास्त चालल्यानंतर. तर तुम्ही जर व्यायाम केला तर दीर्घ श्वासामुळे याचा परिणाम निश्चितच तुम्हाला दिसून येईल. आणि ही काही जादू नाही आहे, तर हे स्नायू ऑक्सिजन आणि रक्ताभिसरण आहे, जे जसे काम करायला हवे तसे करत आहे. आणि भावनिक भाग विसरू नका मित्रांनो. जेव्हा तुम्ही स्वतःला सौम्यपणे का होईना ढकलू शकता तेव्हा तुमचा विश्वास बसू लागतो की तुमच्यात अजूनही ताकद शिल्लक आहे. तो विश्वास प्रत्येक गोष्टीत उतरतो. तुम्ही अंथरुणातून कसे उठता, तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे जगता. आणि म्हणून जर तुमचा हात कमजोर वाटत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हळूहळू तुमच्या खुर्चीतच बसत आहात, म्हणजे तुम्हाला उठता येत नाही, तर तुम्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही प्रत्येक वॉल पिश पुशअप प्रत्येक वेळी म्हणजे रोज तुम्ही वॉल पुशअप करा, जरूर करा. आणि हा केवळ अशक्तपणाविरुद्ध नाही आहे, तर हे वृद्धत्व म्हणजे नाश किंवा ऱ्हास ह्या कल्पनेविरुद्धचा लढा आहे. कारण तसे नाही की जर तुम्ही हालचाल करीत राहिलात तर नक्कीच तुम्ही तुमच्या वृद्धत्वावर मात करू शकता. आणि जरुरी नाही म्हातारपण येणं म्हणजे तुमचं हृदय किंवा आरोग्याची तुम्ही आशा सोडून द्यायची. खरं तर त्याच्या उलट आहे. हा तो काळ आहे जेव्हा तुम्हाला त्या शरीराचं रक्षण करायचं आहे ज्याने तुम्हाला इतके काही सोसायला साथ दिली. हे पाच व्यायाम पहिल्यांदा पाहताना सोपे वाटू शकतात, पण त्यावर तुम्ही फसू नका. यातील प्रत्येक व्यायाम तुमच्या हृदयाला, तुमच्या रक्तदाबाला आणि तुमच्या एकूण ऊर्जेला तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त आधार देतं. आणि त्यापैकी कशासाठीही जिम, महागडी उपकरणं किंवा खूप वेळेची गरज नाही. फक्त तुमचं शरीर, तुमचा श्वास आणि तुमचे प्रयत्न करण्याची इच्छाशक्ती एवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का? तुमचं सातत्य. एक चाल, एक स्ट्रेच, एका वेळी एक हालचाल तुमचं शरीर लक्षात ठेवते आणि ते तुम्हाला बक्षीस देते. ते तुम्हाला स्थिर रक्तदाब देतं, शांत मन आणि असे हृदय देतं की ज्याला तुम्हाला दिवसभर साथ देण्यासाठी अतिरिक्त मेहनत करावी लागणार नाही. तर मी तुम्हाला काहीतरी या ठिकाणी मला विचारायचं आहे, त्यापैकी तुम्हाला व्यायाम कोणता व्यायाम आधी करायचा आहे, तुम्हाला क कोणता व्यायाम करावासा वाटणार आणि कोणता व्यायाम तुम्ही आजपासून सुरू करण्यास तयार आहात? तर तुम्ही थोडा वेळ विचार करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला एकमेकाकडून शिकूया, एकमेकांना प्रोत्साहन प्रोत्साहित करूया आणि एक एकत्र मजबूत होऊया. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.